भिवंडी येथे गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये दोन गटामध्ये झालेल्या वादानंतर भिवंडीचे पोलीस उपायुक्त डॉक्टर श्रीकांत परोपकारी यांना हे प्रकरण भोवले आहे परोपकारी यांची थेट ठाणे शहर मुख्यालयात बदली करण्यात आली तर मुख्यालयाचे पोलीस उपायुक्त मोहन दहीकर यांची नियुक्ती भिवंडीच्या पोलीस उपायुक्तपदी करण्यात आली आहे ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे यांनी या वृत्तास दुजोरा दिला आहे भिवंडी येथून बुधवारी मध्यरात्री साडेबारा वाजता एका मंडळाची गणेश विसर्जन मिरवणूक सुरू होती मिरवणूक वंजारपट्टी नाका परिसरात आली असता अचानक दगडफेक झाल्याचा आरोप मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केला या घटनेनंतर या भागात मोठ्या प्रमाणात जमाव गोळा झाला दोन्ही गटाकडून एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू झाली घटनास्थळी पोलीस पथकेत दाखल झाली आरोपीविरोधात कारवाई झाल्याशिवाय गणेश विसर्जन होणार नाही अशी मागणी मंडळातील कार्यकर्त्यांनी सुरू केली अखेर जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला काही पोलीस देखील जखमी झाले आहेत जमावातील काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय तसेच भिवंडीतील इतर दोन ठिकाणी देखील तणावाचे वातावरण निर्माण झाले होते या प्रकरणानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदलीचे संकेत मिळत आहे अखेर बुधवारी रात्री उशिरा भिवंडीचे पोलीस उपायुक्त डॉक्टर श्रीकांत परोपकारी यांची बदली मुख्यालयात करण्यात आली तर मुख्यालय एकचे उपायुक्त मोहन दहीकर यांची भिवंडीच्या उपायुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे परोपकारी यांची काही महिन्यापूर्वीच विशेष शाखेतून भिवंडीच्या पदे नियुक्ती झाली होती परंतु भिवंडीतील दोन गटांमध्ये झालेला वाद परोपकारी यांना भोवला आहे ब्युरो रिपोर्ट न्यायदरबार भिवंडी